नमस्कार मंडळी माझं नाव महेश गर्जे आहे मी मूळचा सुर्डी तालुका आष्टी जिल्हा इकडून आहे आणि सध्या मी नेदरलँड्समध्ये जॉब करतो एका मोठ्या कंपनीमध्ये मी कामाला येत आहे देशाच्या बाहेर आल्यानंतर समजतं की देशाची किंमत काय आपल्या देशाबद्दल बाहेर लोक काय विचार करतात तर सध्या आता आपल्या देशामध्ये दे निवडणूक चालू आहे आणि निवडणुकीचे वारे सगळीकडे वाहत आहेत मला असं वाटलं की आपल्या देशाबद्दल इथे बाहेर राहून काय वाटतं आणि नवीन इंडिया डिजिटल इंडियाबद्दल काय ते लोकांना मेसेज काय केलं आहे तर मला असं वाटलं की मी जे काही अनुभवलं आहे ते सांगावं सगळ्यांना तर मला असं वाटतं की प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली खूप ग्रो केलं आहे फार्मसी असेल एअरलाईन्स असेल इन्फ्रास्ट्रक्चर असेल बँकिंग असेल सगळ्या क्षेत्रामध्ये आपण ग्रो केलं आहे आपली इकॉनॉमी खूप ग्रो करते आणि मला असं वाटतं की डिजिटल इंडिया खूप सारे इनिशिएटिव्ज आपण घेतले आहेत आणि इंडियाही ग्रो करत आहे तर मला असं वाटतं की आपल्या देशाला बी जे पी गव्हर्नमेंटचं खूप गरज आहे आणि मी बीडचं असल्यामुळे तुम्ही येत्या तेरा तारखेला आपल्या पंकजा ताईला सगळ्यांनी सपोर्ट करायचं आहे सगळ्यांना मी आवाहन करेल की पंकजा ताईला सपोर्ट करा पंकजा ताई एक मास लीडर आहेत आणि त्यांना पूर्ण महाराष्ट्राचं नाही पूर्ण देशामध्ये दे जनता ओळखते त्यांना खूप अनुभव आहे आणि मला असं वाटतं की पंकजा राईला आपण जर सगळ्यांनी भरभरून बर मतदान केलं आणि त्यांना लोकसभेत पाठवलं तर ते बीडचे प्रश्न मार्गी लावतीलच ला पण महाराष्ट्रासाठी पण खूप साऱ्या uh, गोष्टी त्या घेऊन येतील लोकसभेमध्ये ती खूप स्ट्रॉंगली सगळे विषय मांडतील त्यांना खूप मोठा अनुभव आहेत शिकलेले आहेत आणि त्यांचा अनुभव नक्कीच आपल्या जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी कामालेल असं मला वाटतं तर मी सगळ्यांना हेच आवाहन करेल की येत्या तेरा तारखेला वोटिंग आहे आणि बी जे पी गव्हर्नमेंट तर आलंच पाहिजे सेंट्रलमध्ये पण त्यातल्या त्या बीडमध्ये आपल्या पंकजा साईसाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे त्या खूप मास लीडर आहेत कुठलंही जातीपातीचं राजकारण ते कधी करत नाहीत तर मी सगळ्यांना सांगेल की उगच कोणाला अशा लोकांना राजकारणी लोकांना बळी पडू नका जे रा जातीपातीच्या जा नावाखाली विभाजन करतात वगैरे ट्रस्ट पंकजेताई आणि मी सांगेल की पंकजेताईला वोट करा बी जे पीला वोट करा आणि डेफिनेटली पंकजताई आपले सगळे जे काही मुद्दे असतील ते त्यांचं एक वजन वाटेल लोकसभेमध्ये म्हणजे लोकसभेमध्ये जेव्हा पंकजताई बोलतील तर डेफिनेटली एक खूप मोठं वजन वाटेल लोकसभेमध्ये आणि कुठलेही विषय असतील स्ट्रॉंगली सगळे लोक त्यांना सपोर्ट करतील बाकीचे लिडर्सही सपोर्ट करतील असं त्यांचं नेत नेतृत्व आहे तर मी तेच आवाहन करेल की येत्या तेरा तारखेला आपल्या पंकजताईसाठी सगळ्यांनी एकत्र या आणि वोट फॉर बी जे पी